नमस्कार, मी सुरेश केडले. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील गावखेड्यातील बातम्यांचा घेऊया आढावा. आपलं गाव आपली बातमी. पुणे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास कालपासून सुरुवात झाली आहे. मात्र अद्याप देखील काँग्रेसकडून उमेदवार जाहीर करण्यात न आल्यामुळे सध्या काँग्रेसमध्ये गोंधळाचं वातावरण आहे. कालपासून काँग्रेसचे महापालिकेतील गटनेते अरविंद शिंदे यांनी प्रचारादरम्यान शहरातील प्रमुख व्यक्तींच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. तर तिकडे माजी आमदार मोहन जोशी हे उमेदवारी मिळवण्यासाठी फिल्डिंग लावत आहेत. मात्र काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून इतर उमेदवारांचा देखील विचार करण्यात येत असल्यानं काँग्रेसमध्ये सध्या गोंधळाचं वातावरण आहे. काल दिल्लीमध्ये काँग्रेसची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राज्यातील पक्ष नेतृत्वाने शिंदे यांना निवडणूक लढवण्यास तयार राहण्याच्या सूचना दिल्यात, तर भारतीय जनता पक्षाने गिरीश बापट यांना उमेदवारी जाहीर करत प्रचारात आघाडी घेतली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे आणि भारतीय जनता पक्षाचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष तथा आमदार लक्ष्मण जगताप यांची काल भेट झाली आहे. या भेटीमधून बारणे आणि जगताप यांच्यात दिलजमाई झाल्याची सध्या चर्चा आहे. पिंपरे गुरव येथील जगताप यांच्या निवासस्थानी जाऊन बारणे यांनी भेट घेतली. सुमारे पाऊण तास सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. दोन स्थानिक नेत्यांची भेट म्हणजे मावळ लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने मोठी राजकीय घडामोड मानली जात आहे. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या निवडणुकीत बारणे यांनी जगताप यांचा पराभव केला होता. आता दोघे एकत्र आल्याने राष्ट्रवादीला देखील मोठा धक्का बसणार असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. बारामती मतदारसंघात विकास मोठ्या प्रमाणात झाला आहे. पंच्याण्णव टक्के कुपोषण मुक्तीचं काम विविध संस्थांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. बारामती मतदारसंघाचा देशात तिसरा क्रमांक आहे. तर शंभर टक्के मतदारसंघ कुपोषित आणि ॲनिमिया मुक्त करणार असल्याचं आश्वासन सुप्रिया सुळे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील संपर्क दौऱ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात दिले. गेली साठ वर्ष अनेक लाटा आल्या, अनेक लाटा गेल्या, मात्र बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेनं साहेबांना साथ दिली आहे. युतीच्या सरकारनं शेतकऱ्यांवर नेहमीच अन्याय केला. या सरकारनं शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र त्याबद्दल अर्थसंकल्पात कसल्याही प्रकारची तरतूद केली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक करणारं हे सरकार आहे. जी व्यक्ती राफेलची कागदपत्र सांभाळू शकत नाही तो देशाचा चौकीदार कसा बनेल, अशी टीकाही सुप्रिया सुळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केली आहे. पुलवामा येथे स्फोटकांनी भरलेली गाडी जवानांच्या ताफ्यावर आदळून दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात चाळीस जवान शहीद झाले होते. या जवानांच्या पोस्टिंग डिटेलची प्रिंट जवळ बाळगणाऱ्या संशयित दहशतवाद्याच्या साथीदारास पुण्यातील चाकण परिसरातून बिहार एटीएसनं काल अटक केलंय. शरीयत मंडल असं या संशयित आरोपीचं नाव आहे. बिहार एटीएसनं पटना जंक्शन येथून गेल्या काही दिवसांपूर्वी दोन जणांना अटक केलं होतं. त्यांच्या चौकशीमध्ये शरीयत याचं नाव समोर आलं होतं. त्यानंतर बिहार एटीएसनं पुणे एटीएसच्या मदतीनं चाकण पट्ट्यात छापा टाकून शरीयत याला ताब्यात घेतलंय. मला त्यांची दहशतवादी पार्श्वभूमी माहीत होती. ते मला जिहादबद्दल मौलवीचे व्हिडिओ पाठवत होते. मला व्हिडिओ कॉल करून दहशतवादी प्रशिक्षणाबद्दल माहिती देत असत. मात्र यामधील कोणत्याच गोष्टीत मी सहभागी नाही असं त्यानं सांगितलंय. न्यायालयानं त्याला ट्रान्झिट रिमांड मंजूर केला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांना रस्त्यावर सभा घेण्यास परवानगी दिली जाणार नाही, मात्र कोपरा सभा रस्त्यावर घेण्यास परवानगी देण्यात येईल. या सर्वांवर होणाऱ्या खर्चांवर नजर ठेवण्यात येणार आहे, असं जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी स्पष्ट केलंय. मुठा नदीपात्रामध्ये राजकीय पक्षांना सभा घेण्यासाठी पाटबंधारे विभागाची परवानगी आवश्यक आहे. शहरातील संवेदनशील एकशे अठरा मतदान केंद्रावर वेबकास्टिंग केलं जाणार आहे. मतदार यादीत छायाचित्र नसलेल्या मतदारांची संख्या तसेच दुबार मतदारांची संख्या तसेच मतदान केंद्रावर झालेले गैरप्रकार रोखण्यासाठी ही वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. आचारसंहितेच्या काळात वाढदिवसाचे होर्डिंग्स लावता येतील, मात्र त्या होर्डिंग्सवर राजकीय पक्षांचे चिन्ह आणि उमेदवाराचे छायाचित्र लावता येणार नाही, असं देखील नवल किशोर राम यांनी सांगितलंय. आचारसंहितेच्या कालावधीत तलवार बाळगत दहशत निर्माण करणाऱ्या सचिन मगन अंधारे वय अठ्ठावीस वर्ष याला इंदापूर येथून अटक करण्यात आलंय. बारामतीच्या गुन्हे शोध पथकानं त्याला अटक केलंय. त्याच्याकडून पोलिसांनी आठ तलवारी, तीन गुप्त्या, काठ्या अशी हत्यारे जप्त केलीत. गंधारे याने ही घातक हत्यारे विक्रीसाठी आणली असल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. निवडणुकीच्या तोंडावर गुन्हे शोध पथकानं ही केलेली कामगिरी सर्वात मोठी कामगिरी मानली जात आहे. सचिन गंधारे आचारसंहितेच्या काळात हातात तलवारी घेऊन लोकांवर दहशत माजवत होता, तसेच ओळखीच्या लोकांना तलवारी आणि गुप्त्या आणून विक्री करत होता. याबाबत वालचंद नगर पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.